अशा पद्धतीने अनेक NATYGRAH या ठिकाणी आता संपताना दिसत आहेत, जेणेकरून एक मोठं कमर्शियल हब त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे, ज्यामधून अनेक व्यावसायिक उपक्रम राबवता येतील. कारण का आता नाटकं बघणारी प्रेक्षक आता बघायला आपल्याला मिळत नाही. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. कोल्हापूरचं केशवराव भोसले नाट्यगृह, या नाट्यगृहाला मोठी आग लागलेली आहे.
अरे बापरे! अरे आता वाढली, आता आली इकडे.
आपण बघू शकता, हे प्रथमदर्शनी आपण बाहेरून चित्र बघू शकतो आहोत की किती मोठ्या प्रमाणात ही आग या ठिकाणी लागलेली आहे. आणि अशा पद्धतीने ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नाटकाचं आयुष्य कुठेतरी संपत चाललेलं आहे का असं वाटतं, कारण आता नाटकाला प्रेक्षक राहिले नाहीत असं म्हटलं गेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण अनेक ठिकाणी बघतो की काही दिवसांपूर्वी एक अजून NATYGRAH आपण बघत होतो, ज्या ठिकाणी डेमोलेशन थांबवलं गेलं होतं आणि त्यानंतर अचानकपणे ते संपूर्ण NATYGRAH तोडण्यात आलं. अशा पद्धतीने अनेक NATYGRAH या ठिकाणी आता संपताना दिसत आहेत, जेणेकरून एक मोठं कमर्शियल हब त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे, ज्यामधून अनेक व्यावसायिक उपक्रम राबवता येतील. कारण का आता नाटकं बघणारी प्रेक्षक आता बघायला आपल्याला मिळत नाही असं म्हटलं जातं आहे. आणि म्हणूनच की काय अशा पद्धतीने या नाट्यगृहाला कुठेतरी संपवलं जातं आहे का, हा मोठा प्रश्न आहे. मी आपला अतुल आपली बातमी इथे थांबतो. Thank you.